महिलांसाठी खुशखबर, आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशा महिलांना काम देण्यात येत आहे ज्यांना घरी बसून काम करायचं आहे. पहा, ज्यांना कामाची गरज आहे पण घराच्या बाहेर पडता येत नाही, तुमचं एखादं लहान मूल असेल किंवा इतर तुमची काही अडचण असेल ज्या कारणाने तुम्हाला घराच्या बाहेर पडता येत नाही, परंतु पैशाची गरज आहे, काम करून पैसे कमवायचे आहेत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा चॅनल. अशीच कामासंदर्भात माहिती आपण रोज आपल्या चॅनलवरती पाहत असतो. तर श्री गृहोद्योग महिलांसाठी घेऊन आलेला आहे घरी बसून काम करण्याची संधी. दिवसातून 2 ते 3 तास काम करून 8000 ते 10,000 पगार तुम्ही कमवू शकता. पूजा साहित्य बनवण्याचं काम आहे आणि श्री गृहोद्योग महिलांना हे काम घरी बसून देत आहे. कुणाकुणाला करायचं आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि हे काम जॉईन करायचं आहे. चला मग पटकन कॉल करा.